ठाकरे बंधू एकत्र आल्यास महायुतीचा प्लॅन बी तयार असल्याची सूत्रांची माहिती आहे. ठाकरे बंधूंसाठी महायुतीचं नो रिस्क धोरण तयार झालेलं आहे. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका महायुती एकत्र लढणार आहे. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका महायुती एकत्र लढणार असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून प्राप्त होतीये. तर मतांचं विभाजन होणार नाही याची काळजी महायुती घेणार. गोविंदा पथक, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनाही महायुतीशी जोडण्याचा प्रयत्न सध्या केला जातोय. त्यामुळे एकंदरीतच राज्यामध्ये सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. तर महायुती ठाकरे बंधूंना दणका देणार का पाहूयात. ठाकरे बंधूंसाठी महायुतीचं नो रिस्क धोरण तयार झालेलं आहे. प्रमुख महापालिका महायुती म्हणून लढणार आहे. मतांचं विभाजन होणार नाही याची काळजी महायुती घेणार आहे. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका महायुती एकत्र लढणार आहे. ठाकरेंना फायदा होऊ नये यासाठी महायुतीचा हा प्रयत्न आहे. मुंबईची माहिती असलेल्या महायुतीच्या नेत्यांकडे जबाबदारी सोपवली जाईल. ज्या ठिकाणी वाद असतील ते वाद येत्या महिनाभरात मिटवण्याची तयारी आहे. ठाकरेंच्या कारभाराची महायुती पोलखोल करणार आहे. प्रत्येक वॉर्डची जबाबदारी महायुतीतल्या आमदारांकडे दिली जाईल. सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे. कोकणी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी गणेशोत्सवासाठी बसेसचं नियोजन करण्यात आलंय. गोविंदा पथक, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनाही महायुतीशी जोडण्याचा प्रयत्न आहे.